साधुग्रामसाठी झाडं तुटता कामा नये. साधू आले गेले गेले, आम्हाला काही फरक पडत नाही. झाड जाणं इथलं म्हणजे हा ज्ञानेश्वरांचा अपमान आहे. झाड जाणं हे तुकारामांचा अपमान आहे. झाड जाणं शिवाजी महाराजांचा अपमान आहे. ह्या लोकांनी सांगितले तेच विचार घेऊन आपण पुढे जातो ना. मला असं वाटतं इतक्या उजाड जागा आहे, इतकं नाशिकमध्ये जागा आहे, त्या जागेवरती साधुग्राम बांधा. तुम्हाला जे काही विधी करायचे ते करा. हे विधी करताना तुम्ही नाशिककरांचे हाल करू नका, माणसांचे हाल करू नका आणि चांगल्या पद्धतीने करा. आपल्या कोणाच्याबद्दल काय म्हणणं नाही, पण धर्माच्या नावाखाली तुम्ही सर्वसामान्य माणसाचे हाल करू नका. झाड तुटू द्यायचं नाही. आपले झाड म्हणजे आपले आईबाप आहे. आमच्या आईबापांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही मुलं एवढी काही मुलगी नाहीत, आम्ही काही एवढे हे नाही की तुम्हाला जगू देणार. आम्ही तुम्हाला जगू देणार नाही. तुम्ही खूप कमवलं म्हणून काय 500 वर्ष जगणार नाही, तुम्ही पण मरणारच आहात. तर जाताना माणुसकी नावाची एक चीज असते, माणसं नावाची एक चीज असते आणि आधी झाडं असतात नंतर माणसं असतात. त्यामुळे झाडांची बाजू आपल्याला घ्यायचीच आहे.
नमस्कार मित्रांनो, आत्तापर्यंत ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचलीच असेल की नाशिकमध्ये 2027मध्ये जो कुंभमेळा होणार आहे ना, त्यासाठी नाशिक महानगरपालिका व तेथील वन विभाग नाशिकमधील तपोवनमधल्या 1800 वृक्षांची कत्तल करतायत. आणि त्यांनी काय कारण दिलं माहिती आहे का तुम्हाला? ते म्हणतायत की तिथं जे कुंभमेळा होणार आहे त्याच्यासाठी जे साधू येणार आहेत त्यांच्या राहण्यासाठी आम्ही साधुग्राम बांधतोय म्हणून. बघा, भारतीय संस्कृती ही पर्यावरण प्रेमी संस्कृती आहे, ज्या संस्कृतीमध्ये तुम्हाला मला शिकवण्यात येतं की वृक्षवल्ली आम्हा सोयरी, संत तुकाराम म्हणतात असं. वेदांमध्ये सुद्धा लिहिलंय प्रकृती रक्षिते रक्षिता. याचा अर्थ असा होतो, जे लोक पर्यावरणाचं रक्षण करतात ना, पर्यावरण त्यांचं रक्षण करतं. आणि बुद्धांनी महावीरांनी आपल्या अहिंसेच्या मार्गातून आपल्याला सगळ्यांना पर्यावरण प्रेम करण्याचं शिकवलंय. तरीसुद्धा नाशिक महानगरपालिकेला आणि प्रशासनाला हे कळत नाहीये. ते काय करतायत? ते वृक्षांची कत्तल करतायत. आणि गंमत बघा, जे साधू निसर्गात राहतात, जे निसर्गप्रेमी आहेत, त्यांच्यासाठी नाशिक महानगरपालिका झाडांची कत्तल करते. पण नाशिककरांना मानावं लागेल बरं का, मागच्या 7 दिवसापासून जेव्हापासून हा निर्णय आलाय ना, तेव्हापासून नाशिककर या निर्णयाच्या विरोधात खूप प्रदर्शनं करतायत. ते कडाडून विरोध करतायत, वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं करतायत. आणि त्याच आंदोलनामध्ये सामील होण्यासाठी sayaji shinde आले होते, जे एक पर्यावरण प्रेमी आहेत.
कुठलीही झाडं तुटता कामा नयेत, कारण झाड आहे तर माणूस आहे. झाड आणि आई या दोनच गोष्टी महत्वाच्या आहेत. नंतर सगळे मनाचे खेळ आहे. आपण रात्री झोपलो, मुख्यमंत्री असो, पंतप्रधान असो, नाहीतर खेळाडू असो, नाहीतर ऍक्टर असो, रात्री झोपल्यावर त्याला ऑक्सिजन लागतो ना, त्याला अन्न लागतं ना, हे कोण देतं? झाड देतं ना. मग झाडाबद्दल कुणीही बोलायचं नाही. झाड तुटता कामा नये. झाड राहिलं तरच आपण राहणार आहोत, एवढी माफक अपेक्षा.
ते एकदम बरोबर बोलले. ते म्हणले की माणसांविना झाडं राहू शकतात, पण तुम्ही कल्पना करा, झाडांविना माणसं राहू शकतात का? झाडं आपल्याला ऑक्सिजन देतात आणि समजा आपण सगळे झाडंच मारून पाडली तर आपल्याला ऑक्सिजन कुठून मिळेल? अगोदरच जगामध्ये प्रदूषणामुळे एवढे लोक मरतायत, निष्पाप लोकांचा बळी जातोय दरवर्षी, लाखो लोक या वायू प्रदूषणामुळे मरतायत. दिल्लीत बघा तुम्ही किती बेकार पद्धतीचं वायू प्रदूषण झालंय. तरीसुद्धा आपण शिकत नाही त्यातून. आपण काय करतो, आपण वृक्षांची कत्तल करतोय.
पण यावर जेव्हा नाशिकचे जे कुंभमेळा मिनिस्टर आहेत ना, girish mahajan, पालकमंत्रीसुद्धा आहेत ते नाशिकचे, त्यांना विचारण्यात आलं की तुमचं काय म्हणणं आहे हे जे झाडं पाडले जातात त्यावर, तर girish mahajan त्यावर काय बोलले बघा.
पण एक झाड जर गेलं तर 10 झाडं त्या बदल्यामध्ये, सगळी मोठी झाडं, अशी नाही की छोटी झाडं लावली पुढच्या वर्षी आली का नाही गेली, तसं होणार नाही. एका झाडाच्या बदल्यामध्ये 10 झाडं. इथे फाशी चा डोंगर आहे, इथे अजून पेठ रोडला जागा आहे आमच्याकडे, मोठी जागा आहे की तेवढे हजारो झाडं आम्ही लावू शकतो. त्याची सुद्धा जबाबदारी आम्ही घेतलेली आहे.
girish mahajan म्हणले की आम्ही जर इथं एक झाड पाडतोय ना, तर त्याच्या बदल्यात आम्ही 10 झाड लावू म्हणून. आता तुम्हीच सांगा, एक 5 वर्षापेक्षा मोठं झाड तोडून 10 नवीन झाड लावण्यामध्ये लॉजिक काय आहे? काहीच नाही. कारण जे मोठं झाड आहे ना, ते जे ऑक्सिजन देणार आहे ते तुम्ही कुठून आणणार? लहान छोटे झाड तर तेवढं ऑक्सिजन देऊ शकणार नाहीत ना, ऑब्व्हियस आहे ते. असू द्यात, हे राजकारण आहे. या मुद्द्यात असं पण कळालंय की जे प्रशासन आहे ना, ती जी तपोवनची जागा आहे ना, ती 33 वर्षासाठी एका एक्झिबिशन सेंटरला लीजवर देणार आहे म्हणून. मग आता प्रश्न असा पडतो की प्रशासन हे सगळं नेमकं कुणासाठी करतंय? साधूंसाठी करतंय की संधी साधूंसाठी करतंय की कोणत्या नेत्यासाठी करतंय? शेवटी मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की या सगळ्या मुद्द्यावर तुमचं मत काय? नाशिकमधली ही झाडं पाडली जातात ना, तुम्हाला काय वाटतंय, ही झाडं पाडायला पाहिजेत की नाही पाडायला पाहिजेत? तुम्ही आपलं मत कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी तुमचा धन्यवाद. अशाच पद्धतीनं आमचे व्हिडिओ बघत राहा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला आमच्या, जर तुम्ही आत्तापर्यंत केलं नसेल तर. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.